म्हणजे पैशाच्या पाकिटाचं वजन इतकं प्रचंड या पोलीस खात्यावर आहे आणि त्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी कुठल्या हॉटेलमध्ये डील केलं, कोणाबरोबर फोन केले आणि हे सगळे पोलीस अधिकारी हे पब चालवतात. अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याशिवाय हे प्रकरण हाताळलं नाही. ही जे अगरवाल परिवार आहे हा कायम पैशानी खरेदी करून अनेक गुन्हे Pune शहरामध्ये पचवण्याचं काम केले. हाही गुन्हा पचवला होता, पण जागृत पुणेकर असल्यामुळं हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांची धावपळ झाली, गृह खात्याची धावपळ झाली. म्हणजे पैशाच्या पाकिटाचं वजन इतकं प्रचंड या पोलीस खात्यावर आहे आणि त्याच्यामुळं कमिशनरांनी खऱ्या अर्थाने त्याच दिवशी जर त्यांचं काही नसतं तर त्यांनी त्या पोलीस तपास अधिकाऱ्याला गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, कारण ते कायद्याच्या दृष्टीने त्यांनी केलेला तपास चुकीचा होता आणि हे जर त्यांच्या लक्षात आलं तर दुसऱ्या दिवशी FIR करायला लागती, तर ते डिफॉल्टर हे त्यांच्या लक्षात आलं होतं. मग डिफॉल्टर तपास अधिकारी होता तर त्याला ज्यांनी ज्यांनी संरक्षण दिलं, ह्या व्यवहारात ज्यांनी ज्यांनी मदत केली, हे जे अनेक फुटेज आता आपल्याला हळूहळू लोकं आणून देत आहेत आणि त्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी कुठल्या हॉटेलमध्ये डील केलं, कोणाबरोबर फोन केले, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. आणि ह्या तपासामध्ये पब संस्कृतीला जे जे लोकं मदत करतात, जे जे बिल्डर लोकं दिवसा ढवळ्या हत्या करून अनेक प्रकरणं त्या बिल्डरांची. काल तर मला असं समजलं की इथं आपल्या वार्ताहरच्या अंगावर धावून गेला, त्याचा माईक बिक वडला तोडला, म्हणजे इतकी त्यांची ताकद आहे की त्यांना असं वाटतं की पैशापुढं आम्ही ह्या Pune शहरातल्या सगळ्यांना विकत घेऊ शकतो. आणि ही चीड माझी ना अख्ख्या पुणेकरांची चीड आहे आणि ही चीड ही पब संस्कृती जो पण बंद पडत नाही. ह्या पबला ज्या पद्धतीनं पोलीस खात्याकडून संरक्षण दिलं जातं, अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये भागीदार आहेत, पार्टनर आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी हे पब चालवतात आणि यांना प्रचंड पैसा मिळतो. ह्याचा तपास झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणामध्ये कमिशनरांची गृहमंत्र्यांनी या ठिकाणी बदली करावी.
ज्या येरवडा पोलीस ठाण्यामध्ये कथितपणे आरोपीला VIP treatment मिळाले असा आरोप तुम्ही करता आहात, त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांची चौकशी नेमण्यात आलेली आहे ACP दर्जाच्या अधिकाऱ्याकडून. या चौकशीमधून काय अपेक्षा व्यक्त करताय?
बघा, संजीव ठाकूरांची चौकशी अजून चालू आहे आणि याच्यामध्ये त्यांना अटक झाली नाही, ह्याच्यामध्ये तेच होणार आहे. तर पहिला गुन्हा दाखल करा, नंतर चौकशी करावं. पहिला गुन्हा दाखल करा, नंतर चौकशी करा, हे आमचं मत आहे. आणि हा खटला फास्ट ट्रॅकवर घेऊन हा त्या जी दोन मुलं मृत्युमुखी पडले त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
पोलीस असं म्हणतात, पोलीस आयुक्त, की आम्ही नियमानुसार कारवाई आहे ती सगळी करतोय. जे आव्हान देतात त्यांनी खुल्या चर्चेला समोर यावं, आम्ही चर्चा करायला तयार
त्यांनी चर्चेला बोलवा, मी जातो त्यांच्याबरोबर. आणि त्यांना हे जर समजत नसेल, दोन दोन FIR फाडल्या जातात, तर त्यांनी त्यांचाच आरसा बघावा आणि त्यांनी उत्तर द्यावं, त्यांनी बोलावं आपल्याला.
मी का त्यांना पत्र बी द्यायला जाणार नाही, मी ऑनलाईनच देणार आहे, कारण त्यांना त्यांच्या पुढं जायची बी इच्छा नाही आहे. असा जर अधिकारी असेल आणि चुकीचा वागत असेल तर त्यांना काय भेटायचं? तेच डिफॉल्टर आहेत.
तुम्ही त्यांच्यावरती थेट आरोप केलाय पैसे घेतल्याचा, नेमकी काय माहिती होती तुमच्याकडे?
ह्याच्यामध्ये दोन दोन FIR फाडले जातात आणि पिझ्झा पार्टी करून जर आरोपी घरी जात असेल तर ह्याची सगळी सोय पोलिसांकडे जाते. आणि जर हे त्यांना कळलं की दोन दोन FIR फाडलेत तर मग पोलीस अधिकारी डिफॉल्टर आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल ते परवाच करायला पाहिजे होता त्यांनी. इतके दिवस थांबतात का? आणि चौकशा कुठल्या करता? पहिलं गुन्हा दाखल करा आणि मग चौकशा करा. चौकशा हा फार्स आहे. पोलीस पोलिसाला कधी वाचवण्याचं काम करतो, तो त्याला त्यावर केस होईल असं वागत नाही. तर पहिला गुन्हा दाखल करायला पाहिजे, नंतर तपास केला पाहिजे.
तुम्ही पोलीस आयुक्तांना आज भेटणार आहात का आतमध्ये जाऊन?
मी पोलीस अधिकाऱ्यांना तुमच्याच माध्यमातून भेटणार आहे, मला त्यांना भेटायची इच्छा नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.